देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. देवराधा ट्रस्टतर्फे एक विशेष प्रशिक्षण शिबिराचं आयोजन कामाख्या तीर्थक्षेत्रावरती करण्यात येत आहे. दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते 30 ऑक्टोबर 2024 या दरम्यान कामाख्या क्षेत्रावरती नीलांचल पर्वतावरच विशेष साधना शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या साधना शिबिरामध्ये विशेषतः कामाख्या देवीची साधना, तंत्रशास्त्रातली सर्वोच्च शक्तिदेवता म्हणजे कामाख्या शक्ती, या देवतेची साधना कामाख्या शक्तिपीठावरच म्हणजे नीलांचल पर्वतावरच कामाख्या शक्तिपीठाच्या थेट सान्निध्यामध्ये आयोजित करण्यात येत आहे. हे एकूण 15 दिवसाचं प्रशिक्षण शिबिर असून ह्या प्रशिक्षण शिबिरामध्ये कामाख्या देवीची साधना तसेच दशमहाविद्यांची साधना विशेष करून शिकवण्यात येईल. ह्या व्यतिरिक्तही एखाद्या व्यक्तीला जर स्वतंत्रपणे आपल्या इष्टदेवतेची उपासना साधना करायची असेल, तंत्रोक्त साधना करायची असेल तर त्याचं मार्गदर्शनसुद्धा देवराधा ट्रस्टचे संचालक डॉक्टर CA Ashok Kumar Gupta यांच्याद्वारे करण्यात येईल. कामाख्या पीठावरतीच ह्या साधना शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, त्यामुळे या सुवर्ण संधीचा आपण फायदा अवश्य घ्यावा. नवरात्र झाल्यानंतर इमिजिएटली ह्या साधना शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, त्यामुळे नवरात्राचे दिवस जे शक्ती साधनेसाठी फार महत्त्वाचे असतात त्याच्या इमिजिएटली नंतर 15 तारखेपासून म्हणजे 15 ऑक्टोबरपासून ह्या साधना शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. नवरात्रापासून ते साधारणतः दिवाळीची अमावस्या होईपर्यंत वातावरणामध्ये शक्ती साधनेसाठी फार अनुकूल असे व्हायब्रेशन्स असतात. या व्हायब्रेशन्सचा फायदा करून घेण्यासाठी कुठल्याही शक्तिपीठावरती जर साधना केली देवीच्या मंत्रांची तर त्याचा खूप फायदा साधकाला होतो. त्यात कामाख्या शक्तिपीठ हे सर्वोच्च शक्तिपीठ मानलं जातं. हे देवीचं योनिपीठ आहे. ह्या योनिपीठावरती वामाचारी, दक्षिणाचारी, समयाचारी सगळ्या साधना मार्गांनी कामाख्या देवीची आणि दशमहाविद्यांची साधना करण्यात येते. हा संपूर्ण परिसर जो आहे तो शक्ती साधनेसाठी, भैरव साधनेसाठी, योगिनी साधनेसाठी अतिशय उपयुक्त असून पूर्ण भारतीय उपमहाखंडात हे दैवी साधनेसाठी सर्वोच्च स्थान असं आहे. तर या सुवर्ण संधीचा फायदा आपण अवश्य घ्यावा. दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते दिनांक 30 ऑक्टोबर 2024च्या दरम्यान ह्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर सशुल्क आहे, पण किती शुल्क लागेल हे प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली सांगण्यात येईल. म्हणजे आपण देवराधा ट्रस्टचे संचालक डॉक्टर CA Ashok Kumar Gupta यांच्याशी संपर्क करून कुठल्या देवतेची साधना आपल्याला करायची आहे, किती दिवस आपण तिथे राहणार आहात, या सगळ्याचे डिटेल्स सांगितल्यानंतर आपल्याला शुल्क सांगण्यात येईल. ते शुल्क दिल्यानंतर मग आपलं रजिस्ट्रेशन करण्यात येईल.
आणि आपल्याला कुठल्या तारखेपर्यंत कामाख्येला पोहोचायचं आहे, म्हणजे 14 ऑक्टोबरला किंवा 13 ऑक्टोबरपर्यंत पोहोचायचं आहे, याचं डिटेलिंग दिल्या जाईल. आमचा पत्ता दिला जाईल, देवराधा ट्रस्टचा आश्रम तिथे कुठे आहे याचा पत्ता नीट रीतसर दिला जाईल. तर ही अतिशय सुवर्णसंधी आपल्यासाठी देवराधा ट्रस्टतर्फे उपलब्ध करून देण्यात आली आहे. ह्याचा फायदा आपण जरूर घ्यावा. कामाख्या पीठावरती राहण्यासाठी जागा मर्यादित उपलब्ध असून जितक्या लवकर आपण संपर्क करून रजिस्ट्रेशन कराल तितक्या लवकर आपली सीट जी आहे ती रिझर्व्ह करण्यात येईल, कारण मर्यादित संख्येमध्येच लोकांना आम्ही प्रवेश देणार आहोत, कारण तशी व्यवस्था करणं तिथे कठीण आहे. तर ह्या सुवर्णसंधीचा फायदा आपण अवश्य घ्यावा. आमचे व्हॉट्सॲप नंबर खाली दिलेले आहेत, त्या व्हॉट्सॲप नंबरवर आपण संपर्क करू शकता. संदेश देऊनच संपर्क करावा, कारण प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअली कॉल अटेंड करणं आम्हाला शक्य नाही, कारण खूप लोक संपर्क करतात. त्यामुळे संदेश देऊनच आमच्याशी संपर्क करावा आणि रजिस्ट्रेशन करून लवकरात लवकर आपली सीट आपण रिझर्व्ह करून घ्यावी. या सुवर्णसंधीचा फायदा आपण नक्की घ्यावा. आमचे व्हॉट्सॲप नंबर खाली दिलेले आहेत, त्यावर आपण संदेश देऊन आमच्याशी संपर्क करू शकता.